किल्ले रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा वाद पुन्हा पेटलाय. वाघ्या कुत्र्याची संरक्षित स्मारकात नोंद नाही. पुरातत्व विभागाकडेही या समाधीची नोंद नाही. वाघ्याची निर्मिती दंतकथेतून झाल्याचा दावा संभाजीराजेंनी केला. त्यामुळे ही समाधी रायगडावरून हटवण्याची मागणी त्यांनी केलेली आहे.
त्या राजसन्यासातून हा द त्या दंतकथेतून ह्या वाघ्या कुत्रा हा प्रकट झाला आणि स्मारक तिथं बांधलं. एकही रेफरन्सेस तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाहीत. उलट उलट माझं तर असं म्हणणं आहे, सगळ्या इतिहासकारांना सरकारने बोलवावं, मलाही बोलवावं आणि जे विरोध करतात त्यांनाही बोलवावं, समोरासमोर आपण बोलू की कुठं एव्हिडन्स आहेत. राज्य शासनाचं धोरण काय सांगते? राज्य शासनाचं धोरण हे सांगते की एकतीस मे पर्यंत की गडकोट किल्ल्यात जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढायला पाहिजे, काढून टाकावं असं त्यांनी आदेश दिलेला आहे. आता जर राज्य शासनानेच हे आदेश काढलेले, मी सरकारला विनंती केली, मग ज्या वाघ्या कुत्र्याचा एक टक्का सुद्धा एव्हिडन्स नाहीये, सरकारने एकतीस मे दिले म्हणून मी सरकारला कोट करून म्हटलंय की तुम्ही म्हटलंय म्हणून तुम्ही हे काढावे, आम्ही अशी विनंती तुम्हाला करीत आहोत.
Zee चोवीस Taas.